नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण आजचे महाराष्ट्रातील संपूर्ण कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती भद्रावती या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार चारशे रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार नऊशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे पांढरा लोकल कापूस. पुढील बाजार समिती मानवत या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल आणि जास्तीत दर आहे सात हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जा जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल आणि लो क्वालिटी कापूस दर आहे सहा हजार रुपये क्विंटल आणि मीडियम सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस.